नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साड्यांमध्ये कोणते प्रकार किंवा कोणते पॅटर्न हे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहे, त्याचप्रमाणे सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे हे आपण आवर्जून जाणून घेत असतो. कारण सध्या मार्केटमध्ये साड्यांचे रोजच नवनवीन ट्रेंड आणि फॅशन बघायला मिळत असतात. त्यामुळेच अगदी डेलीवेअरची साडी खरेदी करताना देखील आपण सध्याचा ट्रेंडी पॅटर्न कोणता हे जाणून घेत असतो. तर सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे किंवा सध्या कोणत्या रंगाच्या साड्या या जास्त फॅशनमध्ये आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर साड्यांचे ट्रेंडिंग रंग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक आहे dusty pink colour. Pink colour म्हणजेच गुलाबी रंग हा महिलांचा सगळ्यात आवडता रंग म्हणून ओळखला जातो. तर सध्या या पिंक कलरचे बरेच शेड्स किंवा व्हेरिएशन्स बघायला मिळतात. सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांमध्ये अशा प्रकारचा डस्टी पिंक कलर हा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि हा कलर कोणत्याही स्किन टोनवर खूप छान शोभून दिसतो. नंबर दोन आहे मेहंदी ग्रीन कलर. गुलाबी रंगाप्रमाणेच हिरवा रंग देखील महिलांचा आवडीचा रंग आहे. अशा प्रकारच्या मेहंदी हिरव्या रंगाच्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. सध्याच्या फॅन्सी आणि ट्रेंडी साड्यांमध्ये मेहंदी ग्रीन कलरच्या साड्या बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतात. या रंगाची साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर आणि उठावदार दिसते. नंबर तीन आहे वाईन कलर किंवा वांगी कलर. फक्त साड्यांमध्येच नाही तर ड्रेसमध्ये देखील सध्या हा कलर खूप ट्रेंडिंग आहे. फॅन्सी आणि स्टायलिश साड्यांप्रमाणे सध्या पारंपरिक साड्यांमध्ये देखील हा रंग बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतो. एखाद्या फंक्शनल किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठीच्या साडीमध्ये तुम्ही हा रंग नक्कीच ट्राय करू शकता. नंबर चार आहे पिस्ता कलर. सध्या साड्यांमध्ये पिस्ता कलरच्या साड्या देखील खूप जास्त फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडी आणि फॅन्सी पॅटर्नच्या साड्यांमध्ये पिस्ता कलरच्या साड्या जास्त प्रमाणात बघायला मिळतात. नंबर पाच आहे लेमन येलो कलर. पारंपरिक सिल्कच्या काठापदराच्या आणि पैठणी साड्यांमध्ये सध्या हा रंग खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला ब्राईट किंवा उठावदार रंगाच्या साड्या आवडत असतील तर तुम्ही हा रंग ट्राय करू शकता. नंबर सहा आहे नेव्ही ब्लू कलर. सध्या साड्यांमध्ये नेव्ही ब्लू कलर हा सुद्धा खूप डिमांडिंग कलर आहे. नंबर सात आहे सगळ्यांचाच आवडता आणि अतिशय सुंदर असा लव्हेंडर कलर. सध्या फक्त साड्यांमध्येच नाही तर ड्रेसेसमध्ये सुद्धा लव्हेंडर कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.